भेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या घेऊन गेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या घेऊन गेला.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, ए कालीच केलंय बाद. ही पोलिसात तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद. पहिल्या धाराच्या प्रेमानं साला, ए पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, ए कालीच केलंय बाद. ही पोलिसात तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद.
जयदीप.
गाणी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दमी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेगानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दमी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा, मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, स्लो मोशन झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, सगळीकडे स्लो मोशन झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा.
याला सांगा ना मग मग माझ्या भलताच फिरू नको, साधी भोळी नाही मी गावरण हाय, तू मस्का मारू नको. याला सांगा ना मग मग माझ्या भलताच फिरू नको, साधी भोळी नाही मी गावरण हाय, तू मस्का मारू नको. पोरं पटायची नाही मी पटायची नाही.
मी नार ठसके हाची जशी की आग इश्क हाची. मी नार ठसके हाची जशी की आग इश्क हाची. पार येडत होऊन मिशीमध्ये हसून बघतोय टक्का मुक्का. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागल पुरा. चार चौघात मारतोय डोळ्यांनी जाऊ चल कोपऱ्यात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागल पुरा. घडी घडी उकचुक थोडी थोडी उकचुक शोर मचाए रे, हाय मेरी चुनरी भी सरकी जाए रे. घडी घडी उकचुक थोडी थोडी उकचुक शोर मचाए रे, हाय मेरी चुनरी भी सरकी जाए रे. लख लख ते सुंदरी अशी मी मदन मंजरी, चटक चांदणी चमचमते उंबरी.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला लाठी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं तुरून रांगून डोंगर यकून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं तुरून रांगून डोंगर यकून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. गेला लाठी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं तुरून रांगून डोंगर यकून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं तुरून रांगून डोंगर यकून उघड देवी दार.
कानी असल फिरत माझी देखणी सुरत, नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाटी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. भरवसा ओ भरवसा दिलाचा कसा धरावा बाई, जीव हा जाई पेटुनी कसा बसा अबरा जसा ठेवला आई धीर ग बाई राखुनी. नाद हाय लई खोडा माझ्या घुंगराचा काळा सोन नान उधळती मोहरा. माझ्या नजरेचा बाण काळ जात घुमशान, खोल जाऊन रुतल योग हिरा. दिलबरा तुम्ही हम्म, तुम्ही नाही, तुम्ही जरा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी.
चमचमते अंबरी.
आणि देणगीदारांची सुद्धा लगबग सुरू आहे बरं का मंडळी. म्हणजे कोणाच्या गाण्याला कोणाला किती जास्त पैसे लावायचे हे घोटीकरांकडे शिकावं. खरं तर तालुक्यातलं दातृत्वशील गाव म्हटलं की घोटी बुद्रुक, कचरेवाडी, नरसेवाडी, घोटी खुर्द आणि तमाम ही पंचक्रोशी. सोन्याची झळाळी असलेला खानापूर तालुका, पण या तालुक्याला वारकरी संप्रदायाचा वसा दिला या गावांनी. जरा गावासाठी जोरात टाळ्या आपल्या सर्वांसाठी. आणि या गावातलं दातृत्वशील व्यक्तिमत्व सन्माननीय गोविंद शेठ जाधव यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो शेठ साहेबांचं मंचावरती आगमन करावं आणि त्यांचं स्वागत विद्यालयाच्या वतीने करावं. सन्माननीय गोविंद शेठ यांना विनंती करतो आपण मंचावरती यावं, आपला पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय मुख्याध्यापक स्वागत करतायत. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आदरणीय गोविंद शेठ जाधव यांच्याकडून किती रुपये देणगी आवश्यक आहे? एनिवन? तब्बल दहा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेली आहे. विद्यालयाच्या वतीनं जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे. या या संबंध महाराष्ट्राला लाभलेला वारकरी संप्रदाय आणि या घोटीकरांची तमाम सांस्कृतिक परंपरा जोपासते या ठिकाणी कलानगरीचं वैभव यशवंत.
आधार सोसना जड झाले पिक्यावानी, अंगात ज्वार भरले तुझ्या पेटीच पाच पाणी. हे घुमजना माझे सांगा भंडार का धनी, रात्रीला झोप नाही डावी लावते बाबरी.
चांद तू पुनवाचा, तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोया, होत काळजाचं पाणी पाणी. अगं कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अगं कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अगं कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अगं कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
मराठी आणि हिंदीचा रिमेक टाळ्या पाठीमाग, जोरात जोरात. आता कोंबडी मराठीत नाही ऐकली, आता चिकनी चमेली हिंदी.
बिच्छू मेरे नैना बड़ी जहरीली अख मारे, कमसिन कमरिया साली एक ठुमके से लख मारे. हाय बिच्छू मेरे नैना बड़ी जहरीली अख मारे, कमसिन कमरिया साली एक ठुमके से लख मारे. नोट हजारों के खुला छुट्टा कराने आई, हुस्न की तीली से बीड़ी चिलम जलाने आई. आई चिकनी चमेली चुपके अकेले धुआं चढ़ा के आई. आई चिकनी चमेली चुपके अकेले धुआं चढ़ा के आई. आई चिकनी चमेली चुपके अकेले धुआं चढ़ा के आई. आई चिकनी चमेली चुपके अकेले धुआं चढ़ा के आई.
हो, नीट ना बा.
माझ्या डोळ्यातील काजळ लई गयारे, माझ्या केसातील गजरा लई गयारे, माझ्या डोळ्यातील काजळ लई गयारे, माझ्या केसातील गजरा लई गयारे. चोरी चोरी मी आले तुम्हा भेटाया, पण मन माझं कोणी लई गया रे. पायी पैंजण मी बाजूबंद गंगावर, ताऱ्याची दिली माथ्यावर. पायी पैंजण मी बाजूबंद गंगावर, सुख ताऱ्याची दिली माथ्यावर. भले वरची मी भासे जणू अप्सरा, माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे, माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे. चोरी चोरी मी आले तुझ्या भेटाया, पण मन माझं तुझ्या कोणी लई गया रे.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
Mixed by D J Amol and V J Dada, V J Dada.
पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले. कधी पाय खांदीला खांदीला, पुण्या गावच्यानं बांधिला गे बांधिला, पुण्या गावच्यानं बांधिला गे बांधिला. हरीश भारती बुवाचा गे बुवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा गे कुंकवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा गे कुंकवाचा. बसली नाही चमकी हिरा गे हिरा, गाय मुखाला फुटला झरा गे फुटला झरा, गाय मुखाला फुटला झरा गे फुटला झरा. चंदन उठत पाटाखाली गे खाली, केस वाळवी घाटाखाली गे घाटाखाली, केस वाळवी घाटाखाली गे घाटाखाली.
Mixed by D J Amol and V J Dada, V J Dada.
सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आली भुमेची गुरावानी गे अंबा, आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी, आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी. आली गावात धड धड गे अंबा, गोमामधून आली पुढे गे आली पुढे, गोमामधून आली पुढे गे आली पुढे. रावळी झाली दाना दिन दाना दिने, आरती ओवाळी आराधीने गे आराधीने, आरती ओवाळी आराधीने गे आराधीने. सांगे वामन गोंधळी ग गोंधळी, बसली साजनाच्या गळी ग साजनच्या गळी, बसली साजनाच्या गळी ग साजनच्या गळी.
Mixed by D J Amol and V J Dada, V J Dada.